मध्ये जर त्यांना शिक्षा दिली जाईल, त्यांना माहिती आहे ती शिक्षा त्यांना मिळणार आहे, त्यांना डेफिनेटली माहिती आहे. ती ती जर ते गुन्हा करतायत तर आपण कॅन्डल मार्च करून काहीच उपयोग नाही आहे. हा कॅन्डल मार्च करण्याचा वेळच नाही आहे. आता ही वेळ अशी आहे की गुन्हेगारांना जाळण्याची वेळ आहे, ना की कॅन्डल्स जाळत बसायची, असं मला वाटतं. Thank
माझी आई मला रोज म्हणते की तू स्टॉल बांधून जा. ह्याच्या मागे कुठेतरी ते एक भावना आहे जिथे लोक बघतात आपल्याकडे.
पण चांगला विचार करायला हवा. त्यांची पण नजर त्यांनी चांगली केली तर गव्हर्नमेंटने काय ॲक्शन घ्यायची गरज नाही. स्वतःमधून स्वतःमध्ये जास्त बदल घडवून आणावे.
आणि अजून पण भेदभाव केला जातो. मुलगा मुलगा म्हटलं की थोडंसं हे, मुलगी म्हटलं की मुलगी अशीच, मुलगी बाहेर पडते तेव्हा तिच्यासाठी वेगळं प्रोटेक्शन पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं असतं.
एक हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर आज हा गुन्हा झाला, त्या गुन्हेगाराला शिक्षाच नाही भेटली तर असे कितीतरी दुसरे गुन्हेगार प्रवृत्त होतील ते करण्यासाठी. जर आज आपण त्याला आळा घातला त्या गुन्हेगाराला, मला प्रॅक्टिकली असं वाटतं की खरंच जर एका मुलीवरती हे रेप करतायत, ती तिचा म्हणजे तिचं जीवनच संपवतायत, तर त्याच गुन्हेगाराचं सुद्धा जीवनच संपवलं पाहिजे.
सरकारने हल्लीच एक माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. तर त्या योजना वाईट आहेत असं मी म्हणत नाही सर, योजना त्या चांगल्याच आहेत. मुलींनी महिलांनी आत्मनिर्भर व्हावं यासाठीच काढलेल्या योजना आहेत त्या. पण मला असं वाटतं माझी लाडकी बहीण योजना काढून तुम्ही दीड हजार पुरवण्यापेक्षा माझी लाडकी बहीण सुरक्षितता योजना काढणं जास्त महत्त्वाचं आहे.
जेवढा अत्याचार झाला, तिला जेवढ्या वेदना झाल्या, तेवढ्या वेदना त्या करणाऱ्याला अशी शिक्षा दिली पाहिजे आणि ती ही शिक्षा सगळ्या समा समाजासमोर दिली पाहिजे आणि त्याला अशी शिक्षा दिली पाहिजे. त्या मुलीला जेवढा त्रास झाला आहे त्याच्यापेक्षा किमान फिफ्टी पर्सेंट तरी त्रास त्याला झाला पाहिजे. आणि तो
खूप चुकीचं झालं आणि त्यांना तिथं चौकात आणून तिथं त्यांना फाशी द्यायला पाहिजे. फाशी नाही, त्यांना अशी त्रास त्यांच्या तर अंग कपा कापून ठेवायला पाहिजे. जसे त्यांना तिचे वन एटी डिग्री नाईन्टी डिग्रीचे केलं आहे पायाचा हाल, तसं त्याच्या पायाचे हाल करायला पाहिजे. तसे त्याच्या प्रत्येक अंगासोबत तसंच करायला पाहिजे. ज्याने तसे ज्या माणसाने केलं ना त्याला तेवढंच त्रास आणि तेवढंच वेदना द्यायला पाहिजेत.